जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज बुधभूषणमधील पहिल्या अध्यायाच्या तिसऱ्या श्लोकात म्हणतात, विरिंची विष्णुवंदितम नगाधिराज कन्यका विभूषितार्ध्विग्रहं प्रभुतवांदिस्तुतम लसज्जटात स्फुरत सुरपगाविनीम सर विशुद्धवारी शीतलम नमामी चंद्रशेखरम. याचा मराठी अर्थ असा, पर्वतराज हिमालयाची कन्या श्री पार्वतीच्या अर्ध्या शरीराने जे सुशोभित झालेले आहेत, अनेक बंदी वीरांकडूनही असुरांकडूनही ज्यांची सुयोग्य अशी स्तुती केली गेली आहे, ज्यांच्या जटा गंगेच्या वाहत्या व शुद्ध अशा शीतल जलाने शोभायमान झालेल्या आहेत, त्या श्री शंकराला मी नेहमी वंदन करत असतो. असं श्री छत्रपती संभाजी महाराज श्री शंकराची स्तुती करताना बुधभूषणममध्ये म्हणतात. जय शिवराय.